नाही करीत राहायचं, कळलं का?
श्री स्वामी समर्थ. पटपट. बालाजी भाऊ हाय. हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. अशी कोण श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय आरजे म्हणतात?
जरा नाराज.
नाही नाही, तसं काहीच नाही.
पब्लिकला पण समजत बघा.
तसं काहीच नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? झाला का संध्याकाळचा चहा, नाश्ता, जेवण? लाईक करा पटपट, खूप लोक पाहत आहेत.
एक मिनिट.
AK property consultant ताई हाय, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ये इकडे.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं?
जेवण झाले का? गावाला लवकर जेवण असतात, आज आम्हीच लेट झालो.
मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोणी आलं लाईक कोणी.
नमस्कार ताई साहेब अँड दादा साहेब, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार अजय ताई, अजय शिल्पताई नमस्कार.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. काय चाललंय?
धन्यवाद.
गायची धार काढून झाली का? अजय भाऊ, अजय भाऊ तुमच्याकडे आल्यावर दूध काढायला शिकवणार का मला? अजय भाऊ गायची धार काढायला शिकवणार मला? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. काय करतात दादा? काय नाही, बसलोय तुमच्या संग गप्पा मारतोय. इंडियन भाऊ म्हणतात कुठले कुठले आहात? आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका.
बस बस.
ए नीट बस, नीट बस. अजय शिल्पा ब्लॉग, हो नक्की नक्की. कुठले आहेत तुम्ही? आम्ही सध्या कर्नाटकला राहतो, मँगलोरला, पण आम्ही पुणे जिल्ह्याचे आहोत, जुन्नर तालुका.
खाली खाली
मी शिल्पाताई आहे दादा. हो का शिल्पाताई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार शिल्पताई नमस्कार.
झालं का जेवण बनवून?
स्वयंपाक झाला का शिल्पताई तुमचा?
हॅलो पिल्लू, हाय करा.
हाय.
आम्ही पण पुण्यात राहतो. इंडियन भाऊ तुम्ही इंडियन भाऊ आहात का ताई आहात? आम्ही सध्या पुण्याला नाही आहे, आम्ही सध्या कर्नाटकला आहोत.
कर्नाटकला.
रोहिणी ताई नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
कसे आहेत तुम्ही सर्वजण? खूप छान आहोत. इंडियन भाऊ, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
हो ताई, दादा झाला स्वयंपाक, या जेवण करायला. हो हो, चालू द्या, आम्ही पण जेवणार आहोत.
हो चालते चालते, आम्ही पण जेवायचे लाईव्ह संपल्यावर.
मित्रांनो, चॅनलला बरेच बरेच जण लाईव्हला आहेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं?
करा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. दोघं पिल्लूच्या डिस्ट काढत जा ताई.
हो हो हो
<laughs> बघ काय म्हणतात ते, डिस्ट काढत जा म्हणतात, दिसायला खूप छान आहे.
चालूच बोलू लागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
त्या आत्याला मेहंदी दाखव ना, मेहंदी दाखव म्हणा, आम्ही मेहंदी काढली.
आम्ही मेहंदी काढली.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे. व्हिडिओ आवडल्यास
बाय. लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांचं प्रकट दिन 10 एप्रिलला आहे. अरे वा, दोघं पिल्लूंनी मेहंदी काढलं का? खूप छान पिल्लू. Thank you, thank you.
Thank you.
तिकडं तोंड कर ना, इकडं कुठं बघत, तिकडं बघ ना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोर होत असेल साईडला हो, चला जा तुमच्या तुमच्या बाहेर.
बोर होत असेल तर साईडला.
हो, साईडला
मला खेळायचं.
<clears throat>
खेळा मग.
मला झोपायचं.
बोला,
श्री स्वामी समर्थ सर्वांना. अश्विनी सोमशी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कुठून बघताय नक्की कॉमेंट्समध्ये सांगा.
काय चाललंय सर्वांचं? ते सांगत होतो 10 तारखेला आपले स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे.
डॅडू, डॅडू, नंतर माझ्याकडे नका विचारू, डॅडू बाब्याकडे विचारा.
तरी कोणी कोणी काय सेवा चालू केली आहे का?
आई, आई,
आता शेवटची 7 दिवसाची सेवा चालू करायची असेल तर तुम्ही
11 दिवसाची सेवा 21 तारखेपासून चालू करू शकतात.
प्लीज माझं नेम लिहून दे गं तुझं. आई, हे तुझं.
21 तारखेला 11 दिवसाची सेवा चालू होते.
आई, आई, हे तुझं आहे ना?
हो, आणि चालू होते.
माझं आहे.
7 दिवसाची 3 तारखेपासून सेवा चालू होते.
ते माझं आहे. नेम लिहून दे.
आता म्हणजे 11 तारखे 11 दिवसाची सेवा चालू करू शकता, 7 दिवसाची सेवा चालू करू शकता.
इथे नाही. एक लाईन सोडून एक लाईन.
लाईव्हला कोणी स्वामी भक्त असाल तर कॉमेंट्स मध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहा.
इथे नाही गं.
आराध्या परी
इथे नाही.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या एका महाराष्ट्रीयन मराठी जोडीला.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर.
बघितलं दादा मी मेहंदी खूप छान दिसता म्हणून दिष्ट काढत जा. ओके ओके ताई, नक्कीच.
हो हो, त्यांना आता सुट्टी आहे, काय त्यांना इथं मन नाही लागत आहे, तेव्हा काहीतरी चाललंय असतं उद्योग त्यांची दिवसभर.
आपल्याच माणसाची दिष्ट लागते ताई, मायेची मायेची दृष्ट लागते. आज काय काय केलं स्वयंपाक ताई, ताई साहेब?
आज चपात्या बनवल्या, आज जास्त काहीच नाही बनवलं. आज मुली बाहेर गेल्या होत्या, तिकडनंच जेवण आल्या, फक्त आम्ही दोघंच आहोत जेवायला.
मला भूक लागली.
नाही ना, बनवले जेवण.
ताई म्हणतात दोघं पिल्लूचं दिष्ट काढत जा ताई. नक्कीच नक्कीच.
हो हो,
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करत.
चॅनल
नाही.
झालं का संध्याकाळचं जेवण सगळ्यांचं?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान. शिल्पाताई पण आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हटले.
समर्थ म्हणताय.
खूप छान शिल्पाताई.
श्री स्वामी समर्थ शिल्पाताई तुम्हालाही.
श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं पण सर्व काही व्यवस्थित हो ही स्वामी चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
श्री स्वामी स्वामी महाराज की जय. स्वामी
चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
प्रार्थना.
हो बरोबर दादा, धन्यवाद ताई.
हो. कॉमेंट्स मध्ये हे करा, कुठून बघताय, भरपूर जण आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नक्कीच तुमच्यासाठी आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ. चॅनलला व्हिजिट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आराध्या,
दादा आज ड्युटी नाही जायचं का?
आराध्या,
हो जायचंय ताई, 9:30 वाजता जात असतो ड्युटीला.
जायचंय जायचंय. घेते बुक.
माझा ड्युटीवर जाण्याचा टाइम आणि तुमचा लाईव्ह येण्याचा टाइम एकच होतो. त्याच्यासाठी जवळजवळ माझा अर्धा तास लाईव्हचा असाच निघून जातो.
आराध्या,
एवढं टाईट बांधलं.
मग जेव्हा तुमची लाईव्ह बंद करायचा टाइम येतो तेव्हा मला, कारण गेल्या गेल्या पहिलं काम सगळं व्यवस्थित सगळं पाहायला लागतं, त्याच्यानंतरच मग मोबाईल पाहायला भेटतो. चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओज असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. आराध्या, बोललेलं कळतं का?
थांब बाई.
हो ताई दादा, मला पण सवय झालंय श्री स्वामी समर्थ, मी पण बोलते. खूप छान ताई, नक्कीच नक्कीच
असंच सेवा करत राहा.
अशी सेवा करत राहा. स्वामींना काही नकोय, तुम्ही फक्त सकाळ संध्याकाळ स्वामींचं नाव घ्या, मनापासून घ्या. दिवसभर नाव घेतलं आणि जर मनापासून नाही घेतलं काही उपयोग नाही. त्याच्यासाठी सकाळ संध्याकाळ 5 मिनिटं जरी घेतलं आणि मनापासून घेतलं तर नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. म्हणूनच आपले स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे आणि अशक्य ही करतात स्वामी.
होई
अशक्यही शक्य करतील स्वामी. चला ताई दादा बाय, मला चपाती करायच्या आहे.
हो हो.
ओके ओके ताई.
I adjust का?
घ्या स्वयंपाक करून.
आमचं झालंय ताई, तुम्ही घ्या स्वयंपाक करून. माझं झालंय स्वयंपाक, आता लाईव्ह संपल्यावर जेवायचंच आहे आम्हाला.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
दादा काही प्रॉब्लेम नाही ना? तुम्ही ड्युटीवर जावा आणि काळजी घ्या. ओके ओके शिल्पाताई, प्रॉब्लेम काही नाही.
हो हो हो.
काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्हाला सांगू. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताई आणि दादाला. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला तर आम्ही ही रजा घेतोय आता. भेटूया आपण.
चला, आम्ही पण आता बंद करतोय लाईव्ह.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
बाय सर्वांना, शुभरात्री. स्वस्थ राहा, मस्त राहा.
Good night. थांबा थांबा. Good night.
Good night.
Good night सर्वांना, good night.
Sweet dream.
okay दादा, ओके दादा.
Bye.
आत्यांना गुड नाईट कर.
Next time meet you. Bye.
Bye आत्या, Good night, sweet dreams.
Bye, Atya. Good night. Sweet dream. Bye.
Okay शिल्पाताई, good night, bye. भेटूया मग तुमच्या लाईव्हला.
Next time meet you. बंद करू का?